नमस्कार, JANSAMUH NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, शेगाव रेल्वे स्थानक अदर्जाचे स्थानक आणि या स्थानकातीलच लिफ्ट अद्यापही सुरू झाल्या नसल्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजीचं वातावरण. शेगाव नगरीमध्ये रेल्वे स्थानकाला अदर्जा हा श्री गजानन महाराजांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या श्रद्धास्थानामुळे मिळत आहे. शेगाव एक छोटंसं गाव, बुलढाणा जिल्ह्यातलं हे रेल्वे स्थानक मुंबई कोलकाता या रेल्वे मार्गावर असून येथे श्री गजानन महाराजांच्या भाविकांची मांदियाळी ही दिवसेंदिवस वाढत असल्याने या ठिकाणी भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात येते. त्यातून रेल्वे प्रशासनाला मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक लाभ उपलब्ध होत असल्याने स्थानिक प्रवाशांच्या सुविधा या दर्जेदार असाव्या यासाठी रेल्वे प्रशासन प्रारंभीपासूनच अग्रेसिव्ह भूमिका घेत असते आणि रेल्वे प्रशासनाच्या वतीने शेगाव स्थानकातील सेवा सुविधा आणि त्यासाठी लागणारी उपलब्धता उपलब्धता याकरिता विभागीय मंडळ भुसावळच्या वतीने विशेष सुविधांचे आयोजन येथे करण्यात येते. प्रवासी संघाच्या वतीने केलेल्या मागण्यांनाही येथे वाव देण्यात येतो. परंतु येथे प्रवाशांच्या सुविधेसाठी सुरू केलेली लिफ्ट मागील काही दिवसापासून काम सुरू होऊनही ती अद्यापही सुरू झाली नसल्यामुळे प्रवासी वर्गात नाराजी दिसून येत आहे. श्रींच्या संतनगरीमध्ये अनेक सुविधा करण्यासाठी रेल्वे स्थानकाच्या वतीने विविध समित्यांच्या वतीने येथे आयोजन करण्यात येते. लोकसभेच्या निवडणुकी अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेगाव रेल्वे स्थानकाला विशेष दर्जा देण्याकरिता त्याची आंतरराष्ट्रीय दर्जाची प्रणाली निर्माण करण्याकरिता कार्यपद्धती राबवली असली तरी आज स्थितीला लिफ्ट बंद असल्यामुळे रेल्वे प्रवाशामध्ये नाराजीचे वातावरण आहे. तरी रेल्वे प्रशासनातील प्रशासन अधिकारी याकडे लक्ष देतील का असा जोर चर्चेला जाऊ लागला असला तरी प्रशासनाचे काम, विशेषतः रेल्वे प्रशासनाचे काम हे मुद्देसूद आणि नियमबद्ध असते. परंतु रेल्वे प्रशासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या या लिफ्टचे काम बंद पडल्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजीचा सूर आहे. तरी प्रशासन याकरिता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लागले आहे लक्ष लागले आहे. JANSAMUH NEWS, धन्यवाद.